मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. सविस्तर महत्त्वाची घडामोडी सादर. मुंबई गोवा महामार्गावर मोठा अपघात घडला. हातखंबा येथे पुलावरून गॅस टँकर खाली कोसळला. महामार्गावर दोन्ही बाजूची वाहतूक थांबविली. परिसरातील सुमारे चाळीस घरातील लोकांना घटनास्थळापासून दूर जाण्यास सांगितले. रत्नागिरी मुंबई गोवा महामार्गावर हातखंबा येथील शाळेजवळ पुलावरून गॅस टँकर खाली कोसळला. घटना आज रात्री अकरा वाजताच्या सुमारास घटना घडली. गॅस लिकेज झाल्याची प्राथमिक माहिती व स्फोटाचा धोका असल्यामुळे सतर्कता बाळगली जात असून यंत्रणा कार्यान्वित झाली आहे. खबरदारी म्हणून मुंबई गोवा महामार्गावरील दोन्ही बाजूची वाहतूक बंद. पोलीस आणि आपत्कालीन सेवा घटनास्थळी दाखल. नागरिकांनी त्या परिसरात ना जाण्याचे आवाहन. वाहतुकीसाठी पर्यायी मार्गांचा वापर करण्याचे आवाहन. टेक्निकल टीम थोड्याच वेळात घटनास्थळी दाखल होणार आहे, असे पोलिसांनी सांगितले. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.